राम राम साहेबा, झालं का चहा पाणी?
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता पाणी झालं. भाऊनं खाल्ला शिरा आज. माझ्या एकादस आंघोळ केली भाऊन.
आजच्या कधी साहेब?
हां, भाऊन आंघोळ केली एवढ्या सकाळ सकाळ, गार लागतंय तरी. काय काय नाश्ता केला?
आ
काय केला नाश्ता?
नाश्ता करा, टोस्ट खाल्लं त्यात.
चहा टोस्ट खाल्ले. चहा टोस्ट खाल्ले, भाऊचा नाश्ता झालाय. मी लागले चहा करायला आता माझ्या एकादस. एकादशीला बघू आता भूक लागल्यावर काहीतरी करायला येईल. काय कालवण काय करायचंय का भाकरीचं का नाही?
काय ना कालवण, काय कालवण खावं तुम्ही नाही.
डाळीची काय नाही.
मग अशी डाळ शिजवावी नाही तर भाकरी चपात्या कालच्या किती आहेत शिळ्या?
हा?
चपात्या किती शिळ्या आहेत त्या?
चपात्या नको बाबा.
नव शिळ्या किती आहेत त्या?
तुम्ही काय भीड आहे काय केलं?
मला तर काय खात नसतो दुपारा भाकर.
नको का मग चपाती करायला?
नको बाबा.
भाकर बी नको का?
आ
भाकर बी नको?
काय खावतच नाही ना.
तर भाकरच करायची, चपाती बी नको. खायची काय म्हाताऱ्याला बा चपाती?
नको म्हणते ते.
चपाती खायची काय विचार त्यांना मग, नाही तर करते त्यांच्या तुझ्या दोन.
नको म्हणते ते चपाती का?
चपाती खायची का भाकर करायची त्यांना?
तर या मित्रांनो चहा प्यायला <clears throat> चहा प्यायला लागले. कालची चार चपाती केलेल्या त्यातल्या दोन अडीच शिल्लक आहेत त्या. चहा कडू झाला, चहा पावडर जास्त पडली.
नाव आहे की नावा घाला की नव्याला काय ठेवायचं पुजून.
कुठं आहे तो बनेल?
आता तुम्हीच ठेवताय तुमच्याजवळ दिलेलं आणलेला त्या दिवशी जत्रेला बनेल दिवाळीला.
पिशवीने कुणा
पुन्हा आणला काय बनेल?
पिशवी पिशवीनं कुणा
ते पायजमा ते बनेल आणलेला.
कुठे मला तर काय मिळवी लागत नाही.
हे पाणी सरते पण माणूस गेले बाहेरचं पाणी आणून ठेवलं होतं.
नाही, हात धुवायला आणलेला आहे मी.
कुठे ग बनेल ती दे की मग घालायला. तर लय वाजायला लागली इकडे.
शाल घ्या की अंगावर, बेडशीट घ्या. ग आंघोळ करायची काय गडबड करायची असते कोणास ठाऊक.
बाहेर बाहेर नाही थंड वाजत, पण गावात वाजते. तुम्हाला भाकर करू का चपाती मग?
काय नको मला. अगं बनेल ती की मला थंड वाजायला.
थांबा की जरा ती पाय पॅन्ट आहे राहू दे ती पॅन्ट आहे ग ती.
हा म्हणजे लांब के काय
हं
कुणाच म्हातारी दे काय का तुझे?
मग कोणाची आहे? माझी कुठली?
हा
माझीच आहे, त्यांना घालाय दिलेली होती. मी कुठं घालते तिला.
खरं.
अजून एक असेल की नावा बनेल का तेवढाच आहे. दोन आणलं होतं ना गं. आणि तिथे ते धोतराची तडपण नवी आहे ती घ्यायचं की ती जुनी कसली काळे कळकड झाली ती ती निघत बी नाही ती काय नाही ती टाकून ती. त्या पिशवीत नवं आहे ती की भाऊ धोतराची तडपण.
अयो, निर्म्यात टाकून साबण अवघड आहे.
एक बार चालली रे बाबा भाकर. चपातीचा तो भिजून खायला लागला का
चपाती राहू दे.
काय कर नाश करावं का मग आता?
शिळ्या काय करायचं? दोन करतो की एक कशी पुरायची भाकर.
बस झाले.
जाड केली जरा जाड करावं लागते.
हं
ते चपाती राहू, चपातीला शिळ्याला का नाही खायचं असले ते.
कुत्ता का होईल त्याला ते.
आमच्या तर खातच नाही बघा मी एका टायमाला खाल्लं का नाही आता काय.
भात करायचा कधी मऊ खायला सांगायचा. सारखी भाकरन भाकरन भाकर चपाती.
पाहते म्हातारे खाणं नको वाटतं खायला.
निर्मता गेल्या आणि साबण लाव लय जरा तेलानं.
ते तसलं इंद्रायणी सारखं तांदूळ आहे त्याचा मऊ होतो की भात. त्या पेशीत का आहे त्या?
कोणती होय कापड आहे त्यांची.
हम्म ती भाऊ धोतराच तडूप द्या टाकून, ती काळा मिचकूट झालाय सगळा.
होय म्हण हरले जरा जप
काय
ती धोतराच तडूप.
जप जप ठेवत
होय रावती गेला का रांग ही पुसायला लागते.
हम्म पण त्यात नवा आहे की दुसरा त्या पिशवीत?
आ
नवा आहे त्या पिशवीत.
नाव कुठला आला?
दोन आहे ती तडप त्याच्यात नवी धोतराची.
पुन्हा आणलं काय?
ते मध्येच दिलेला आहे तुम्हाला धोतरा फाडून दिलेला.
कुठं आहे तर कुठं, मला तर माझा सुद्धा पांघरुणाचा मिळाला.
ठेव बनेला हे पुन्हा तुझा आहे का त्यांचा आहे बनेल ही
काय माझा कशाला आहे ते
नवा आहे
कुठं आहे म्हणजे
बनेल कुठला पॅन्ट आहे ती?
हाय होय.
हो काय पिशवीत आहे ती दोन तडप नवीच आहे ती. हो काय ह्याच्यात आहे? हो काय एक आणि एवढाच दामटा केलाय, एवढं जास्त झालं आज माझ्या एखादच. मी काय फराळीच नाही करत, भूक लागल तेव्हाच करीन. ते शर्ट आहे तो का खाली दोन धोतराच तडप आहे ती.
आपली भरती तुला पंचेचाळीस
हे शर्ट आहे.
हे त्यात आणतंय.
फाडल्याला आहे ती दोन तडप आहे ती.
ही कसला अंगर का?
ती पप्प्याच्या लग्नातलं दिसते.
अयो.
ती दिलाय अंगावर घ्यायला, ती न द्यायचं ती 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 पा फाट टाकून द्यायची, ती घेत जावं की ती. ती दिलंय की तुम्हाला एक नवं.
अशी अडकून ठेवायला.
जुनं जुनं घेते तर भाऊ नवं असताना सुद्धा. कालची केलेली हो का डाळ एवढीच एवढी राहिली अजून. किती करावं तेच कळत नाही. दोन चार चपाती केल्या, त्यातली दोन चपात्या राहिल्या ते शिल्लक.
दोन तास कुठली?
त्याच्याच फाडलेला आहे ते.
आहे मला थंड वाजायला लागली गाडी.
बाहेर बसवायचं माझ्या
अयो, बाहेर बसतोय गाडी.
बाहेर शिंद्या जाऊन झोपून नाही ती. काही झालं तुकडं खायचं, काही बनेल एवढं कसं धुवा एवढं भीतीला घासल्यात तिथं नको वाटत नाही.
निर्म्यात भिजू घालत होते.
अयो, आयो, पाय दुखायला बी तिथं.
तिथं आई बादलीच ठेवती, वलच करते सगळं तिथं अजून. आणि तिथं पुन्हा अजून पावसा
कुठलं वलं पा पाणी तरी सांगते का ते कोपऱ्यात?
नव त्या पा पावसा पाऊस यायच्या म्हणे तू तिथं ते कागदच ठेवते अजून, सगळे काढले तरी अजून तिथंच ठेवते.
नाही काय कागद आता राती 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 फेकलेला आहे, नाही तर काय नाही ठेवीत आता.
आता तिथं आहे की कागद?
आयो.
वाजले किती वरण किती बसायचं.
कालची डाळ केली एवढी अजून शिल्लक राहिली. किती करावं तेच कळत नाही. थोडं केलं किती बी थोडं केलं तरी होतं या कमीच पडते.
राहू दे, खाईन ती एवढी तेवढी मी म्हातार तर काय नको म्हणते.
भाकरी बी एक दामटाच केलाय,
बरं म्हणजे ती शिशिवर आहे.
दोन केल्या तर सरत बी नाही त्या. काल चपात्या केल्या ते चार, तर ती शिल्लक तसंच राहिले ते. आणि मला हा एखादच असल्यामुळे मला काय माझं नाही स्वयंपाक आज.
काय करावं?
काय एवढा एक आणि दामटा केला ही. त्या इकडे चपाती चिरगुड दे इकडे, काळ भांगार झाले चपाती टाका हे बिन मांजराला तिकडे बाहेर टाकून. डाळ गरम केली का बघ.
हं, किती शेतीत ठेवू.
इकडे केल्या दोन भाकरी, इकडे थोडी डाळ तिशी गरम केली. भाऊ बसले तर बाहेर थंड वाजती म्हणून. थंड वाजते काय भाऊ?
हा, मग काय होती?
थंड वाजती. चहा प्याला का नाही?
हा,
उन्हाला बसल्यावर नाही का वाजत? खाली हातरा की म्हणजे गार लागत नाही.
काय यायला काय
खाली हातरायचं की जरा गार लागत नाही म्हणजे.
हा तर की किती आहे
भाऊ बसल्या तिकडं गार लागते म्हणून म्हणाले. नाश्ता केला का नाही?
जरा दे
काय खाल्लं?
जरा टोस्ट खाली त्यात.
जरा टोस्ट खाल्ली मी, इकडे कपडे धुवून टाकले ती. चला मित्रांनो, मग भाऊ बसलेत बाहेर येऊन.
मग तिथलं तळू की.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचा ब्लॉग कसा वाटला? दोनच भाकरी केल्या माझ्या एकादस. आणि कालचं शेळ जास्त करावं तर शेळत राहतंय, थोडं करावं तर ते आपदावंच लागतंय. एक भाकरी आणि एक दामटा केलाय असा.
पण तळू तिकीट नाही अंगावर गेला.
तर चला, भेटू पुढच्या वेळी मी, तोपर्यंत बाय, धन्यवाद.